Khamgaon तालुक्यातील हिवरखेड अंत्रज शिवारातील गोठ्यातील मेंढ्यांच्या कोकरूंवर हिंस्र प्राण्याने केलेल्या या हल्ल्यात मेंढींची पिले ठार झाल्याची घटना सात सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. मध्यरात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस पडत असल्यामुळे मेंढपाळ वाड्यावरील घरात झोपलेले असताना गोठ्यातील मेंढ्यांच्या कोकरूवर तसेच कळपावर हिंस्र प्राण्याने हल्ला केला. सदर हल्ला वाघ किंवा बिबट्याने केला असावा असा अंदाज तांड्यातील नागरिकांचा आहे. हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात कौतिक हटकर यांचे सतरा कोकरू, दादाराव कोळपे यांचे बारा, मुरली कोळपे यांचे अकरा कोकरू, किसन पारखे यांचे दहा, दशरथ कोळपे यांचे दहा कोकरू व वामन हटकर यांचे पाच कोकरू असे एकूण पासष्ट कोकरू ठार झाले आहेत, अशी माहिती भारत हटकर यांनी दिली आहे. या संदर्भात पशुसंवर्धन अधिकारी व वन विभागास माहिती देण्यात आली असून वन विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मेंढपाळाकडून होत आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.